स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, तर हे माझं धोंडेदानचं गिफ्ट आहे. मला माहेरच्याने मला धोंडेदानमध्ये हे ड्रेसिंग टेबल गिफ्ट केलेलं आहे. तर हा व्हिडिओ आहे बारा ऑक्टोंबरचा आणि मला थोडं लेट झालं अपलोड करायला. आणि हे बारा तारखेला आमचं धोंडेदान केलेलं आहे. तर माहेरच्याने मला गिफ्ट दिलेलं आहे ड्रेसिंग टेबल. जे मला पाहिजे होतं घरात तर वस्तू नाही, अशीच मला गिफ्ट केलेली आहे. आणि हा पूर्ण ब्लॉग धोंडेदान विषयीच आहे. तर हे माझं दुसरं धोंडेदान आहे. तर पहिलं धोंडेदान माझं तीन वर्षापूर्वी झालेलं आहे. त्यावेळेस मी काही यूट्यूबवर नसल्यामुळे माझ्याकडे तो व्हिडिओ नाही. तर हा धोंडेदानचा व्हिडिओ मी तुम्हाला आज शेअर करत आहे. तर पूर्ण पहा, कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हा इथं ठेवलेला आहे. तर पावसामुळे थोडं लेट पोचला हा टेबल आमच्याकडे. तर भरपूर असा पाऊस दिवस रात्र असल्यामुळे थोडा वेळ लागला पोचायला, त्यामुळे मी उशिरा व्हिडिओ पोस्ट करते. पण जेव्हा मला व्हिडिओ पोचला तेव्हा मी लगेच शूट करून पोस्ट करते. तर हे मी तुम्हाला खोलून दाखवते थोडंसं आतमधून कसं आहे. तर हे माझीच पसंतीचं आहे आणि या ठिकाणी मी व्हिडिओ बनवते. तुम्हाला आरशात थोडंसं दिसलं असेल तर हा पहा मोठा ड्रॉवर आहे, खाली दोन कप्पे पण आहेत आणि वरती एक लाइटिंग आहे. आणि हा माझा बेड, सोफा, कपाट म्हणजे सर्व याला मॅचिंग असाच मी घेतलेला आहे. तर हे धोंडेदानमधली शिदोरी आहे लाडू आणि हे आहे तेहतीस धोंडे. तर पहिल्या धोंडेदानमध्ये मला तेहतीस अनारसे दिलेले. पहिल्या वेळेस तेहतीस अनारसेच देतात आमच्याकडे, तांदळाचे अनारसे. तर ह्यावेळेस मला तेहतीस धोंडे दिलेले आहेत. जोडवी, परत आमच्या पूर्ण फॅमिलीला कपडे दिलेले आहेत आणि हे पेढे आहेत. आणि हे आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमात माझ्या जावांसाठी माझ्या माहेरवरून जाऊचोळ्या दिल्या जातात, शिदोरी आणि जाऊचोळ्या. आणि ते मी ह्या ठिकाणी पहा हातात कसं द्यायचं यासाठी मी कॅरीबॅगमध्ये पॅक करून देते. दोन धोंडे, एक लाडू आणि एक पेढा असं मी पॅक करत आहे. तीच थोडीशी क्लिप मी इथं जोडलेली आहे.
थोडंसं हातात उघडं द्यायला व्यवस्थित वाटत नाही, तर त्यामुळे मी कॅरीबॅगा होत्या माझ्याकडं, तर मी इथं तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीनं पॅकिंग करत आहे ते. कुठलाही कार्यक्रम असला तर मी असं पॅकच करून देते, मला खुल्लं द्यायला आवडत नाही. तर या ठिकाणी मी एक पिन पण मारली आणि याची हवा काढण्यासाठी मी काटा पिन टोचून परत यातली हवा काढलेली आहे. तर माझ्या आणि हा व्हिडिओ येईपर्यंत सगळ्याच्या घरी शिदोरी पोचलेली पण आहे, ते पाहिल्या तर त्यांना खूप छान वाटेल, कारण शिदोरी आणि जाऊचोळ्या माझ्या जावांच्या घरी पोचलेली आहे ऑलरेडी. आणि व्हिडिओज पोस्ट करायला मला उशीर झाला, जवळजवळ आठवड्याच्या नंतर हा व्हिडिओ मी पोस्ट करते. तर या ठिकाणी आपली पॅकिंग पूर्ण झाली. मी काढते आता काटापिनाने यातली हवा, कारण ते हवा राहिली तर खूप फुगीर दिसेल, यासाठी मी त्यातली हवा काढलेली आहे. तर आपली झाली पॅकिंग पूर्ण. तर माझं धोंडेदानचं छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. मला तर माझ्या धोंडेदानचं गिफ्ट खूप आवडलं, तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगायला विसरू नका.